बाई, काय पाहून राहिली वा?
मले असं वाटते का दूर कुठं हिमालयात निघून जाव.
काय लिहू बापा?
पण मग विचार करतो, तिथे नेट नाही चाललं तर.
ना गजरा महकेगा, ना चूड़ी छनकेगी, ना कंगन खनकेगा, ना जा ना जा ना जा, छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जा ओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, हो तुझको मैंने ये दिल दे दिया, ओ पिया ओ पिया ओ पिया ओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया.
दहा रुपयात फोटो, दहा रुपयात फोटो काढून भेटते. ओ बाई, फोटो काढायचा का? फक्त दहा रुपयात.
दहा रुपयात?
हो.
थांबा, मी दहा रुपयात फोटो काढतो. चांगले काढजा हा.
दहा रुपये दे पहिले.
हे घ्या, एक फोटो काढून द्या.
हा, उभी राहा चांगली. हा, अशी उभी राहा. निघाला छान.
मग आता हे फोटो कधी भेटतील?
फक्त काढायचे फोटो, पैसे आहेत बाई, द्यायचे नाही आहे.
No, no, no,
एक मुंडा मेरी उम्र का है, मेरी उम्र का जी देखो, दिल की ये बातें नहीं जानता माहिया, देखो दिल की ये बातें नहीं जानता है. एक मुंडा मेरी उम्र का है, मेरी उम्र का जी देखो, दिल की ये बातें नहीं जानता जानता.
ओ आजी, तू आणि त्या सुनीचे भांडणं करून चालू होते हो जोरदार.
अहो बाई, माई सून काय म्हणे, तेवढे भांडे घासून द्या. माया बी काही दरारा आहे की नाही? मी म्हटलं, मी पहिले झाडू पोचा करन, मग भांडे घासन.
हा हॅलो आई. हा बोल, कशी आहे ग तू? बरं नाही आहे का? हो का? जेवण गिवण केलं का तू ना? स्वयंपाक गिंपाक झाला? दवाखान्यात जायचं होतं का? हो का गाई? हो अगं आई, हां माझी सासू आली. हा मी फोन नंतर लावते. हां ठीक आहे.
अगं शिल्पा, आईसोबत बोलत होती ना, मला पाहून का फोन ठेवला तू?
हां आता मला वाटलं की तुम्ही रागवसाल बा माझ्या आईसोबत बोलताना.
अगं तू तिचा काळजाचा तुकडा आहे, ती तुझ्याशी नाही बोलन तर कोणाशी बोलन तर? मला पाहून असं घाबरायचं नाही, मला पण मुलगी आहे, ती पण माझ्यासोबत बोलत असते. बोल आईसोबत, मन मोकळेपणानं बोल.
मग तुम्ही माझ्यावर रागवसाल नाही ना?
नाही ग, बोल बोल.
हो ठीक आहे,
हा हॅलो, हो तू येत आहे ना उद्याला? बरं बरं, हो ये, मी पाहते. अरे बापरे, अरे बापरे, ओ बाई हात लाव. ओ देव बाई, ओ मोबाईल मोबाईल घेऊन चालली. ओ बाई मोबाईल घेऊन चालली रे. ओ बाई. हॅलो, हा नेहा येत आहे ना तू नऊच्या बसला? बरं बरं ये. हो बाई खूपच उकडते हो बाई, इकडे खूप पाऊस येते की काय, लवकर निघजो जराशी. हो येशील हा? हो निघ मग लवकर तू, पावसाचा काही अंदाज सांगता येत नाही. पैसे ते बाई आली होती बाई, माझ्या बाईनं तर नाही नेले हो. ओ बाई ओ बाई,
सुन साहेबा सुन सुन सुन, प्यार की धुन धुन धुन, ओ मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन चुन चुन. सुन साहेबा सुन, ओ प्यार की धुन धुन, ओ मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन चुन चुन. सुन साहेबा सुन, ओ. ओ आत्याबाई, अहो चला बरं माझ्यासोबत.
हा कुठं वा?
ते पोरगा नाही का माझ्याकडे वटारूनच पाहू राहिलं.
वटारून पाहून राहिलं?
हो.
चाल बरं, कोणतं पोरग व्हायचं ते त्याला म्हणतो का रे तुला एवढ्या हिरोईना दिसल्या नाही का, ह्या मेंढकीच्या इकडे पाहून राहिला. चाल.
अहो नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा दी है, बर्बाद हो गई हो मेरे अंगड़ाई, ना टूटे तू आजा. ओ गजरा रे गजरा, तेरे काले काले नैना, ओ तेरे नैना तेरे नैना, मेरे दिल में चुपके रहना. गजरा रे गजरा रे, तेरे काले काले नैना.
ओ आजी, चल पर्स दे इकडं, पर्स दे लवकर इकडं, पर्स दे लवकर इकडं.
हो बाई बाई घे ते काळी फेकून दे पहिले, काळी काडीचं मला भ्याव लागते, काळी फेकून दे पहिले.
हा चल दे.
का हो? चल परत दे.
परदेसी परदेसी जाना नहीं, तू जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. परदेसी मेरे यारा वादा निभाना, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना. परदेसी परदेसी जाना नहीं, तू जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
आजी शंभरची चिल्लर दे ना.
नाही हो बाई, माझ्याजवळ फक्त पन्नासच रुपये आहे.
दे.
हे घे, कायले पाहिजे? शंभर रुपये दे.
माझ्यावर नाही.
ओ बाई, तुम्ही जडीबुटी देत असता ना?
हो, जडीबुटी देत असते ना.
मला पाबर काय झालं तर?
बाई तुझे सास की प्रॉब्लेम है.
मला सासू गिसूची काही प्रॉब्लेम नाही, माझी सासू लई चांगली आहे. ए बाई, ओ आत्याबाई,
ओ my, तू बंदरीन सारखी वर कशी चढली हो बाई? उतर खाली.
अहो मला उतरता येते आणि चढता बी येते, तुम्ही चढून या ना.
मला चढता येते.
ओ दाखवा बरं चढून. काय बा पडते रे पडते रे
ओ बाई, एवढ्या झाडावर कशाला चढली तू?
ओ आजी, तुझ्यासाठी पायना बांधत हाव ना, येतं का? ये तुझ्यासाठी झोका बांधतो.
उतर खाली, पडशील गिडशील.
मी नाही पडत.
ओ बाई नेहा, वातावरण किती चांगलं आहे, तू काय एवढ्या दूर जाऊन बसली, कायचा विचार करून राहिली?
हो ना, काही नाही वा आजी, विचार करत हाव, याच्यात रिचार्ज कितीचे मारू, कोणाकडून टाकून घेऊ, हाच विचार करत हाव मी.
शाळा लागल्या ना आता, शाळेत जा ना लवकर.
काय वा आजी, तुझ्या रोज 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 राहते, शाळेत जा शाळेत जा शाळेत जा. कटायली बाबा तुले, चालली मी, जाय तू.
मा, ती पोरगी काऊन इथं उभी आहे गड्या? अय बाई, अहो काऊन इथं उभी आहे तू?
अहो, माझ्या आजीसोबत भांडण झाले ना, म्हणून इथं राग थंडा करायसाठी उभी आहे.
ते बाई, इकडे या.
काय हो?
अहो, माझ्या मैत्रिणीच्या सासूचा नाही का श्राद्ध आहे.
हो का हो?
दरवर्षीच करते ते.
हो का?
मला कधी मौका द्या ना तुम्ही श्राद्ध करायचा.